करायचं का? Dhananjay Munde साहेब अंगार, Dhananjay Munde साहेब अंगार, Dhananjay Munde साहेबावर खोटे आरोप करणाऱ्याचं करायचं का? खोटे आरोप करणाऱ्याचं करायचं का?
Dhananjay Munde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मलिन करण्याचा प्रयत्न करतोय चाललाय आणि एक कटकारस्थान यामध्ये एक महाराष्ट्रामधील फार मोठा बडा नेता आहे की त्याला ते त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जातंय. म्हणून आमच्या या नेतृत्वाची जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्धाभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात चाललेला आहे. आणि यानंतर जर Dhananjay Munde साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात याचं वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदार असेल.
या सगळ्या सगळे एकदा दिसू जरा. एक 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 या चला. या, धाकटे सर या या पुढे या.
Dhananjay Munde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Dhananjay Munde साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष ये पुढे राहिले या ना पुढे एक एक घेतलं तू या सगळे.
साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
Dhananjay Munde साहब तुम संघर्ष करो, Dhananjay Munde साहब तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं. या ना पुढे या ना. घेतलं का? या पुढे या. प्रमोद, ए, प्रमोद, या पुढे या.
Dhananjay Munde
खाली मुंडक्यावर पाय,
खोटे आरोप करणाऱ्याचं करायचं का?
खाली मुंडक्यावर पाय, मुंडक्यावर पाय.
या राहिलेले सगळे या ना.
Dhananjay Munde साहेब आरोप करणाऱ्याचं करायचं का?
राहिलेले या सगळे राहिलेले या पुढे.
Dhananjay Munde साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Dhananjay Munde साहब आगे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.